त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सारस्ते गावाने स्वच्छता, विकास आणि लोकसहभागाच्या जोरावर एक मोठं यश मिळवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण विकास विभागातर्फे आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार स्पर्धेत सारस्ते गावाने बाजी मारली असून गावाला सुंदर गाव हा मानाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. गावातील स्वच्छ रस्ते, शाळांचे डिजिटायझेशन, आरोग्य आणि पाणी व्यवस्थेतील सुधारणा तसेच विविध सामाजिक उपक्रमांमुळे सारस्ते ग्रामपंचायतीची राज्यस्तरावर दखल घेण्यात आली आहे. हा पुरस्कार मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सरपंच परसराम मुंढे यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीच्या एकत्रित प्रयत्नांना आज यश आलंय. तर नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर यांनी हा पुरस्कार म्हणजे गावाच्या विकास प्रय प्रयत्नांना मिळालेली मोठी दाद असल्याचं सांगितलं आहे. सारस्ते गावचा हा सन्मान नाशिक जिल्ह्यातील इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
आमच्या गावाला जो पुरस्कार मिळाला, सुंदर गाव पुरस्कार जो मिळाला, त्यात आम्ही संपूर्ण गावाने खूप छान गा काम करून गाव एकत्र आलं म्हणून हा पुरस्कार आम्हाला प्राप्त झालेला आहे. तो पुरस्कार खरंच आमच्यासाठी खूप मोठं अभिमानाचीच बाब बाब आहे आणि यापुढं गावामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. येणाऱ्या काळामध्ये जो काही शासनाने आता जो शंभर दिवसाचा जो कार्यक्रम जो ठेवलेला आहे त्यामध्ये
मुख्यमंत्री समृद्ध ग्रामीण
मुख्यमंत्री समृद्ध ग्राममध्ये आम्ही पुन्हा त्यामध्ये भाग घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही सर्वपरीना प्रयत्न करू आणि पुन्हा तो पुरस्कारासाठी गावाला आमचे <clears throat> मान मिळवून देऊ. आणि या पुरस्काराने आमचा खरंच गावाची गावकऱ्यांची साथ आम्हाला खूप चांगल्या प्रकारे लाभली आणि आमचं या पुरस्काराने एक आम्हाला खूप मोठं प्रेरणा ऊर्जा मिळाली.
ऊर्जा मिळाली.
यातूनच आम्हाला.
सन दोन हजार चोवीस पंचवीस आर आर बा आबा स्मार्ट ग्राम पुरस्कार त्र्यंबक तालुक्यातून आमच्या ग्रामपंचायत सारस्तेला प्र प्रथम क्रमांकाचा दहा लाखाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. यासाठी आम्ही पूर्ण वर्षभरात गावात वेगवेगळे उपाययोजना किंवा उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये स्वच्छ ग्राम, पूर्ण सर्व जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, सौर सोलर योजना, प्रत्येक घरासमोर एक झाड, म्हणजे कुट कुटुंब कुटुंबाप्रमाणे प्रत्येकाला घराचे एक एक झाड, परत प्रत्येक गल्लीला, घराला किंवा नंबरिंग केलेले आहे, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक ना नागरिकाला गावाची ओळख लवकर पटावी असं. आणि स्मशानभूमीसाठी बैठक व्यवस्था, पाण्या पाण्याची व्यवस्था, वाचनालयासाठी शौचालय, या सर्व उपाययोजना आम्ही या योजनेतून केल्या आहेत. त्याच्यातून आम्हाला पुरा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.